श्री क्षेत्र कुंडेश्वर महादेवाचे दर्शन आणि पर्यटकांचा आनंद क्षणात हिरावून घेणारी श्रावणी तिसरा श्रावणी सोमवार दिनांक 11 या दिवशी घडलेली खेड तालुक्यातील पाईट गावाजवळ असलेलं श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे दर्शनासाठी निघालेल्या पापळवाडी येथील महिला भगिनींवरती जो काळाने घाला घातला आहे त्याने संपूर्ण महाराष्ट्र तर हादरला आहे. पण खरं तर ही घटना माझ्यासाठी फक्त एक बातमी नाही, कारण की मी स्वतः त्या गावची असल्याकारणाने मला या घटनेने अचानक येणारे फोन कॉल्स, खरं तर हे फोन कॉल्स माझ्या माहेरचे होते, कारण की ते माझं सासर असल्याकारणाने खूप सारे फोन कॉल्स मला येऊ लागले. अचानक येणाऱ्या फोन कॉल्सने मला देखील धक्का बसला. अगं हे तुझं गाव आहे ना? हो, हे माझं गाव आहे. आणि ती घटना ऐकल्यानंतर मन अगदी हेलावून गेलं. अचानक बसणारा तो धक्का अगदी मनाला चटका लावून जाणारा ठरला. ही जी घटना आहे खेड तालुक्यातील पाईट गावाजवळ असलेलं श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे खरं तर अनेक भाविक दर्शनासाठी जातात. त्या ठिकाणी खरं तर आज आपण जी गर्दी पाहतोय ती कुठच्या कार्यक्रमासाठी जमलेली गर्दी नाही आहे, तर पापळवाडी गावातील महिला या एका पिकअपमध्ये देवदर्शनासाठी निघाली होती. ही घटना आपल्याला खूप काही शिकून जाते. सुरक्षित राहणं हे किती गरजेचं आहे हे देखील आपल्याला सांगून जाते. प्रवासात सुरक्षित साधन वापरणं हे देखील किती गरजेचं आहे हे आपल्याला सांगून जाते. गटात एकत्र राहताना सतर्क राहणं हे देखील गरजेचं आहे. अशा प्रसंगात संपूर्ण गाव हा एकवटला आहे. एकमेकांच्या मदतीसाठी मानसिक, शारीरिक, आर्थिक प्रत्येक जसं जमेल तशा मदतीचा धर्म, मानसिक धर्म हा प्रत्येकजण पाळत आहे. हीच तर गावची ओळख असते. कुंडेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने आपण सर्वजण प्रार्थना करूया की जखमींना लवकरात लवकर बरे करण्याची ताकद मिळो आणि जे काही महिला वर्ग आपल्यातून आज आपल्यातून नाही गेलेला आहे, आपल्यामध्ये आज या जगामध्ये ते हयात नाहीत, अशा या महिलांच्या कुटुंबियांना ताकद मिळावी, यातून मनोबल धैर्य त्यांना मिळावं, यातून बाहेर पडण्यासाठी हीच आपण देवाकडे प्रार्थना करू शकतो. खरं तर आज मी ज्याबद्दल बोलत आहे ती केवळ एक घटना नाही आहे, कारण ही जी नाळ आहे ही माझ्या गावाशी जोडली गेलेली आहे, ती माझ्या स्वतःच्या मातीशी, गावाशी, कारण की माझं सासर जरी ते असलं तरी त्या गावाशी असलेलं माझ्या कुटुंबाचं नातं हे लहानपणापासून त्या गावाशी जोडलं गेलेलं आहे. आणि माझं देखील त्या प्रत्येक गावकऱ्याशी असलेलं नातं हे एक भावनिक नातं जोडलं गेले आहे. त्यामुळे मनाला ही चटका लावून जाणारी, वेदना देणारी ही घटना माझ्यासाठी फक्त एक बातमी नाही. पाईट हे माझं गाव असल्यामुळे मीही त्या रस्त्यांवर अनेकदा गेली. या डोंगरांवर त्या मंदिराच्या दर्शनासाठी, कुंडेश्वराच्या दर्शनासाठी मी देखील अनेक वेळा मी तो डोंगरावरती गेलेली आहे. कुंडेश्वर महाराजांचं दर्शन मंदिर हे खरं तर खूप गावकऱ्यांसाठी श्रद्धास्थान आहे. प्रत्येकजण, अनेक जण आता श्रावणी सोमवार असो किंवा इतरत्र दिवसांनी देखील तिथे गर्दीचा हा माहोल भरलेला असतो. भक्तांसाठी ते पवित्र असं स्थान बनलेलं आहे. या श्रावणी सोमवाराने आपल्या गावाला खरं तर एक जखम दिली आहे. तीच महिला त्या पिकअपमध्ये बसून आनंदाने भक्तिभावाने कुंडेश्वराच्या दर्शनासाठी जात होत्या.
गाणं गात होत्या, हरिनाम गीत गात होत्या. त्यांच्या डोळ्यात फक्त देवदर्शनाची आस होती. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. कधी कोणाचा शेवट होईल खरंच कोणी सांगू शकत नाही. या घटनेने खरं तर मन सुन्न करून गेले. खूप काही गोष्टी शिकून गेले. आयुष्य किती क्षणाचं आहे हे देखील सांगून गेले. रस्त्यावरती अचानक गाडीचा ताबा सुटला आणि पिकअप थेट दरीत कोसळली. क्षणातच सगळं काही बदललं, सगळं काही संपलं. आनंदाचा जे जयघोष होता तो किंकाळ्यांमध्ये बदलला. धुळीच्या ढगांमध्ये संपूर्ण गाडीत त्या भगिनींचे जीव अडकले. काहींनी तर जागीच जीव सोडले, काहींना गंभीर जखमा झाल्या. अजून काही अनेक जण आजही जीवन मृत्यूच्या सीमेवर झुंजत आहेत. हे दृश्य पाहून गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आलेत. कारण हा फक्त अपघात नाही. या अपघाती महिला नव्हत्या, त्या कोणाच्या तरी पत्नी होत्या, कोणाच्या तरी आई होत्या, त्या कोणाच्या तरी बहीण होत्या, कोणाची तरी मुलगी होती. अनेक कुटुंब या महिला भगिनींवरती निर्भर होतं. त्यांनी अनेक कितीतरी मुलं पोरकी झालेत, अनेक कितीतरी पुरुष हे जे आहेत त्यांनी आपल्या पत्नीला गमावले, अनेक कितीतरी मुलं आहेत ज्यांनी आपल्या आईला गमावले, कुणी आपल्या मुलीला गमावले. असे अनेक जण आहेत की जे आपल्या आप्तजनांना गमावून बसलेत. ही घटनेमुळे संपूर्ण गाव एकवटलं आहे. जखमींना कोणी बाहेर काढते तर कोणी रुग्णवाहिकेतून त्यांना दवाखान्यात नेण्याचं काम करते, कोणी रक्तदानासाठी पुढे येते, कोणी माणुसकीचा हात त्या दरीत उचलला आहे. देवासारखे प्रत्येक जण एकमेकांच्या पाठीशी उभे आहेत. या घटनेने संपूर्ण गाव हळहळलं आहे. या घटनेने खरं तर आपल्याला अनेक काही गोष्टी शिकून गेलेल्या आहेत. कठोर पण गरजेच्या गोष्टी शिकून गेल्यात. श्रद्धा असावी पण सुरक्षितता देखील त्याहून जास्त असावी, यातून हा संदेश आपल्याला जातोय. प्रवासात वाहनाची अवस्था, ड्रायव्हरचा अनुभव आणि प्रवाशांची संख्या हे सगळं तपासणं गरजेचं आहे. एका गाडीत जास्तीत जास्त लोक किती चढू शकतात हा नियम देखील फक्त कागदावर नाही तर तो पाळणं देखील गरजेचं आहे. अशा या यात्रांमध्ये आयोजन आणि स्थानिक प्रशासनाची जबाबदारी देखील तितकीच महत्त्वाची आहे. गावकऱ्यांनीही अशा वेळी एकमेकांना सावध करणं हे गरजेचं आहे. जीवन हे खूप अमूल्य आहे हा प्रत्येकाचा संदेश आपल्याला मिळतोय. श्रद्धा ही देवावर असावी आणि देवाने आपल्याला दिलेल्या आयुष्याची ही दोन्ही आपण जपणं गरजेचं आहे. देवाला आपली भक्ती हवी असते, आपलं बलिदान नाही. कुंडेश्वर महाराजही म्हणतात, सुरक्षित राहा, एकत्रित राहा आणि प्रेमाने राहा. आज आपण गमावलेल्या भगिनींच्या आठवणी आपल्या मनात कायम राहतील. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य, भक्तीचा उजाळा आणि त्यांच्या श्रद्धेची ताकद हीच तर त्यांची ओळख असेल. आणि त्यांच्या जाण्याने आपल्याला एक धडा शिकवला, जणू काही नाजूक आणि आपला एकोपाचं त्यांना एक ताकद देऊन जातं. आज या महिलांचे दुखापत पाहता मन अगदी हेलावून जातं. श्रद्धा देवावर नक्की ठेवा, पण जीवही तितकाच अनमोल आहे हे या घटनेने सांगून जाते. खरं तर ही घटना टाळता आली असती. या घटनेमध्ये जो ओव्हरलोड, इतक्या महिला अशा प्रचंड प्रमाणात भरल्या गेल्या होत्या. खरं तर कुणीतरी ही घटना ज्यावेळेस या संपूर्ण महिला देवदर्शनासाठी निघाल्या त्या प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील कोणा ना कोणा व्यक्तीने या गोष्टीसाठी विरोध नक्कीच करायला हवा होता. कारण की ते जे डोंगरदरी जी आहे ती खूप उंच प्रमाणात आहे आणि त्या ठिकाणी ओव्हरलोड हा खरंच किती घातकी असू शकतो हे प्रत्येकाला समजायला हवं. मृत महिलांपैकी शोभा ज्ञानेश्वर पापळ 30 वर्ष, सुमन काळूराम पापळ 50 वर्ष, शारदा रामदास चोरगे 42 वर्ष, मंदाबाई कानिप दरेकर 95 वर्ष अशा मृत महिला, तसेच संजीवनी कैलास दरेकर 50 वर्ष, मीराबाई संभाजी चोरगे 50 वर्ष, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर 55 वर्ष, पर्वताबाई दत्तू पापळ 62 वर्ष, सखुबाई तानाजी चोरगे 80 वर्ष व फसाबाई प्रभू सावंत सर्व पाईट तसेच पापळवाडी या ठिकाणच्या या महिला होत्या. या पाईट शहरामध्ये दवाखान्यात उपचार घेत असलेल्या महिलांची नावे देखील समोर आलेली आहेत. त्या म्हणजे पाईटमध्ये उपचार घेत असलेल्या अलका शिवाजी चोरगे, रंजना दत्तात्रय कोळेकर, मालुबाई लक्ष्मण चोरगे, जया बाळूराम दरेकर, पोखरकर हॉस्पिटल खेड येथे उपचार घेत असलेल्या महिला लताताई करंडे, ऋतुराज कोतवाल, ऋषिकेश करंडे, निकिता पापळ, जयश्री पापळ, गावडे हॉस्पिटलमध्ये शकुंतला चोरगे, मनीषा दरेकर. जखमींची नावे शिवतीर्थ हॉस्पिटल लक्ष्मी चंद्रकांत कोळेकर, कलाबाई मल्हारी लोंढे, जनाबाई करंडे, फसाबाई सावंत, सुप्रिया लोंढे, निशांत लोंढे, केअरवेल हॉस्पिटल चाकण येथील सिद्धी ज्ञानेश्वर पापळ, वांबळे हॉस्पिटल बांबळे, कविता सारंग चोरगे, सुलाबाई बाळासाहेब चोरगे, सिद्धिकार रामदास चोरगे, छबाबाई अशा या साईनाथ हॉस्पिटल भोसरी, सुलोचना कोळेकर, मंगल शरद दरेकर, पूनम वनाजी पापळ, जाईबाई वनाजी पापळ अशा या महिला ज्या सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. साळुंके हॉस्पिटलमध्ये देखील अनेक महिला, शरद करंडे, चंद्रभागा अशा वेगवेगळ्या महिला उपचार घेत आहेत. या भीषण अपघातात अनेक अशा महिला जागीच ठार देखील झाल्या आहेत. तर अनेक महिलांना गंभीर दुखापत होऊन त्या आजही मृत्यूशी झुंज देत आहेत. गावकऱ्यांनी धाव घेत जखमींना बाहेर तर काढले, रुग्णवाहिकेतून हॉस्पिटलमध्ये देखील दाखल केले, रक्तदान केले, मदत कार्य हे जोराचे केले, प्रार्थनेचा सिलसिला देखील सुरू झाला. पाईट गाव हे माझं स्वतःचं गाव असल्यामुळे ही घटना माझ्यासाठी बातमी नाही बरं का, ही माझ्या मातीतील माझ्या ओळखीच्या लोकांची वेदना आहे, म्हणून आज तुमच्यासोबत मला ती शेअर करावीशी वाटली. कुणाची तरी आई, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी मुलगी त्यांच्या हास्याच्या जागी अगदी आज अश्रूंची किनार भरलेली आहे, म्हणून मन दाटून येते. अशा या घटनेने संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरलेली आहे. इतिहासातील खरं तर हा काळा दिवस ठरलेला आहे. या परिसरात अशा काही घटनेचा कधीच खरं तर सहवास नव्हता, पण आज या घटनेने खरं तर आणि श्रावणी सोमवारानिमित्त देवदर्शनासाठी निघालेल्या महिलांवर काळाने जो घाला घातलाय त्यामुळे संपूर्ण गावामध्ये ही शोककळा पसरलेली आहे. ही घटना खरं तर संपूर्ण गावासाठी अगदी दुर्दैवी अशी मन हेलावणारी घटना घडून गेलेली आहे. आजही मन अगदी सुन्न होतंय त्या घटनेने.
गावामध्ये प्रत्येक जण या घटनेने मनामध्ये कुठेतरी अगदी निराशेची भावना घेऊन जगतोय की आज आपलं हे या गावावरती ही वेळ का आली, आज आपल्या गावावरती ही शोककळा का पसरली. त्याच ठिकाणी ही घटना जेव्हा घडली, ती घटना घडून गेल्यानंतर त्या क्षणी आपले खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी त्या ठिकाणी धाव घेत या घटनेचा संपूर्ण आढावा घेत त्यांनी जखमींना मदत करण्यासाठी तसेच जखमींना तात्काळची उपचार सुविधा देण्यासाठी देखील त्यांनी आश्वासन दिले आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले. तसेच आपले अजितदादा उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या घटनेला शोककळा व्यक्त केली आहे. मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत त्यांनी जखमींना योग्य ते मदतीचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिलेले आहे. अशा या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र तर हादरला आहेच, पण या गावामध्ये जी शोककळा पसरली आहे ही घटना खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. पुन्हा पुन्हा या घटनेचा उल्लेख करणं आणि या घटनेशी जोडल्या जाणाऱ्या वेदना ह्या खरं तर खूप कशा संवेदनशील वेदना आहेत, ज्या प्रत्येकाला खूप काही शिकून जातं. आपल्यातील जाणाऱ्याची वेदना ही काय असते ही या घटनेने खरं तर शिकून गेली आहे. हा दुर्दैवी अपघात पुण्याच्या खेड तालुक्यातील पाईट या शहराजवळ घडल्या कारणाने पिकअप अशी ही अत्यंत दुर्दैवी पद्धतीने दरीमध्ये कोसळलेली आहे. पिकअपचा अक्षरशः चक्राचूर झालेला आहे. अशी ही दुर्दैवी घटना खेड तालुक्यातील खरं तर इतिहासातील काळा दिवस ठरवणारी ही घटना घडलेली आहे. प्रत्येकजण आपापल्या प्रत्येकाच्या आपल्यासाठी धडपड करत आहे, प्रत्येकजण मदतीसाठी धावपळ करत आहे. ही गर्दी कुठल्या कार्यक्रमासाठी जमलेली गर्दी नाही बरं का, ही गर्दी ही आपल्या प्रत्येकासाठी जमलेली गर्दी आहे. शोक व्यक्त करताना डॉक्टर नीलम कोल्हे देखील त्यांनी देखील आपल्या अशी काही भावना व्यक्त केल्या आहेत ज्या न सांगणाऱ्या भावना प्रत्येक पाईट कुंडेश्वर दुर्घटनेने प्रत्यक्षदर्शी देखील हेलावून गेलेला आहे. ही घटना जेव्हा घडली त्यावेळेस त्या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी देखील होते, ज्यांनी ती घटना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली. त्यांच्या बोलण्यातून येणाऱ्या वेदना ह्या त्यांच्या डोळ्यात किंवा त्यांच्या बोलण्यातून जाणवणाऱ्या वेदना ह्या खरंच खूप गंभीर असाव्यात. प्रत्येकजण मदतीसाठी धावपळ करत आहे हे आपण समोर बघतच आहोत. गावातील प्रत्येक जणाने आपापल्या गाड्या देखील काढलेल्या आहेत. प्रत्येकजण मदतीचा हात पुढे करत आहे. वेगवेगळ्या मार्गाने प्रत्येकजण आपल्या गावातील प्रत्येक जीवाचा हा अनमोल ठेवा जपण्यासाठी प्रयत्न करत आहे. आज आपण पाहतो आहेत. खरं तर ही घटना मन सुन्न करणारी घटना आहे. या घटनेवरती बोलावं तितकं कमीच आहे. पाईट गावातील प्रत्यक्षदर्शी हा जो आहे स्वतःच्या वडिलांसोबत देवदर्शनासाठी जात असताना पिकअपच्या मागेच यांची गाडी चालली असल्यामुळे त्यांनी हा जो अपघात घडला तो प्रत्यक्षदर्शी पाहिल्या कारणाने त्यांनी देखील त्यांच्या ज्या काही प्रत्यक्षदर्शी संवेदना, ज्या वेदना त्यांनी जो प्रत्यक्षदर्शी अनुभव त्या अपघाताचा घेतला आहे तो अनुभव त्यांनी स्वतः त्यांच्या तोंडाने हा व्यक्त केलेला आहे. अशी घटना खरंच आपल्या गावातील एक दुर्दैवी अशी घटना आहे. त्यांच्या मते खरं तर ही घटना म्हणजे खरं तर आपल्या संपूर्ण गावासाठी एक शोककळा, अगदी दुर्दैवी अशी घटना आहे, ज्याने पुन्हा पुन्हा मन असं सुन्न करून जातं. या घटनेने, या वेदनेने गावातील प्रत्येकजण हेलावून गेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये का असा प्रसंग आपल्या गावामध्ये का यावा हाच प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये खरं तर पसरतोय. पण खरं तर ही घटना टाळण्यासारखी होती का असे प्रश्न देखील मनामध्ये उद्भवतात. ही घटना खरं तर टाळण्यासारखी असावी असा माझा एक वैयक्तिक व्यक्तिगत मत मी व्यक्त करते. कारण की खरं तर हा जो डोंगर आहे तो खूप उंचावरती असल्या कारणाने खरं तिथे जाणे शक्य नव्हतं. पण आपले शरद बुटे पाटील सरांनी या देवस्थानासाठी खूप प्रयत्न करून ते त्या ठिकाणी जाण्यासाठी अगदी चारचाकी, पूर्वी तर खरं तर लोक पायदळी या डोंगरदऱ्यावर जात होते, पण आज प्रत्येकाला तिथे जाण्यासाठीचा मार्ग हा सोपा व्हावा म्हणून डोंगरदऱ्यातून रस्त्याचं काम करून तिथे तिथपर्यंत चारचाकी वाहन कसे जाईल याची सोय खरं तर करण्यात आलेली आहे. अनेक तिथे सुखसुविधा देखील उपलब्ध केलेल्या आहेत. असं सुंदर असं ते पवित्र असं स्थान. हा जो व्हिडिओ आपण पाहत आहे हा व्हिडिओ खरं तर त्या महिलांचा देवदर्शनासाठी जाण्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. बघा कशा पद्धतीने त्या अगदी आनंदाने गाण्यांच्या स्वरात नाचत डोलत त्या देवदर्शनासाठी निघालेल्या महिला आहे. खरं तर त्यांना या गोष्टीची कल्पना देखील नसावी की पुन्हा आपल्याला आयुष्यामध्ये आपला जो क्षण आपण आज आनंदी क्षण जगतो आहे तो क्षण पुन्हा जगण्याला आपल्याला पुन्हा मिळेल किंवा नाही मिळेल याची देखील त्यांना कल्पना नव्हती. तो जीप चालक जो आहे तो आज सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी गाडीमधून उडी टाकली आणि गाडीचा ताबा गाडी मागे दरीमध्ये कोसळण्यात आली. तर असा हा पाईट गावचा अनेक असा मागील काही वर्षातील सर्वात मोठी घटना आहे. खरं तर ही पाईट गावामध्ये अशी दुर्दैवी घटना याआधी खरं तर घडली नसावी. ही घटना खूप काळानंतर अशी दुर्दैवी घटना या गावामध्ये घडल्यामुळे ते अनेक लोकांना या घटनेचं खरं तर आजही एक म्हणतो ना एक प्रकारचा धक्का बसला. अनेक लोक या धक्क्यातून बाहेर पडायला देखील तयार नाही आहेत. अनेक असे जुने आपल्या आठवणी या गावासोबत जोडले गेलेले आहेत आणि अशा घटनेने या घटनेने खरं तर गावातील अनेक लोकांनी प्रशासनावर देखील आरोप केलेले आहेत की या रस्त्यालगत कठडे नसल्या कारणाने योग्य ती सुविधा नसल्या शासनाची जबाबदारी होती की रस्त्याचं काम जर केलं तर त्या रस्त्याला कठडे योग्य ती पद्धत म्हणजे आपण म्हणतो ना, रस्त्यांचे काम योग्य पद्धतीने जर झाले असेल तर त्या कठड्यांना योग्य नियंत्रण ठेवण्यासाठी कठडे बसवण्यात आले असते तर हा अपघात टळला असता. आज या गावावरती ही शोककळा पसरली नसती, असं देखील गंभीर आरोप अनेक जणांनी प्रशासनावर केला. खरं तर ते देखील एक महत्त्वाचाच भाग आहे खरं. आणि या डोंगरदऱ्यावरती हे जे मंदिर आहे त्या मंदिरात जाण्यासाठी खरं तर पूर्वी पायी वाटा होत्या, पण आता खरं तर तिथे चार चाकी जाण्यासाठीचं म्हणजे सोय तितक्या प्रमाणात केलेली आहे की रस्त्याचं काम हे बऱ्यापैकी केलेलं आहे. पण हा ओव्हरलोड उंच प्रमाणात हा डोंगरदरा असल्याकारणाने, आजूबाजूला कठड्यांची सोय नसल्याकारणाने या पिकअपला कशाचंही नियंत्रण न लागता ही पिकअप डायरेक्ट दरीत कोसळली. आपले शरद बुट्टे पाटील यांनी या मंदिरासाठी किंवा हे मंदिर उभारण्यासाठी, त्याचं काम करण्यासाठी, तिथे अनेक अशा सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अनेक असं प्रयत्न केले. डोंगर दऱ्यांमध्ये बसलेले श्री क्षेत्र कुंडेश्वर, या कुंडेश्वराच्या प्रगतीसाठी म्हणा किंवा इथे आजूबाजूचा परिसर, त्याच्या परिसराची योग्य ती आपण म्हणतो ना राखण करण्यासाठी किंवा त्या परिसरातील भाग जो आहे तिथे असं अनेक असे सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अनेक अशा पायवाटांनी जाणारा हा जो परिसर होता खरं तर आज तो अनेक प्रकारे त्याच्यात बदल करण्यात आलेले आहे. लेकिन आज पण अजून पण असे अनेक बदल करणं गरजेचं आहे. सध्या ही जी चारचाकी जाण्यासाठीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहे, पण अजून अशा सुविधा उपलब्ध करून देणं हे देखील गरजेचं आहे. तर कदाचित त्या गोष्टी जर आधी घडल्या असत्या तर कदाचित हा अपघात टळला असता. खरं तर त्या ठिकाणी गेल्यानंतरच्या सुखसुविधा या खरंच खूप अशा त्या ठिकाणी गोशाला देखील सुरू करण्यात आलेली आहे. आजूबाजूचा परिसर हा अनेक अशा सुखसुविधांनी भाविकांच्या म्हणजे जितक्या आवश्यक गरजा असतील तिथे भाविकांसाठी कुंडेश्वर पर्यटक निवास देखील बनवण्यात आले आहे. तसेच हे जे व्यायामासाठी जे काही बनवलं आहे असा सुंदर असा परिसर खरं तर मी स्वतः तिथे जाऊन आलेली आहे. खूप असा सुंदर असं पर्यटनासाठी जोडलेला परिसर आहे आणि तिथे सुखसुविधा देखील उत्तम प्रकारे करण्यात आलेली आहे. अनेक असं वैयक्तिक खर्च करून कुंडेश्वर क्षेत्र देवस्थानाची प्रगतीपथावर आपल्या श्री शरद बुट्टे पाटलांनी ते खरं तर मंदिर नेलेलं आहे. पण आज हा अपघात या मंदिरासाठी खरं तर खूप आपण म्हणू अशी दुर्दैवी घटना घडून गेलेली आहे, जी कदाचित टाळताही आली असती. पण भाविकांचा हा जल्लोष, हा उत्साह आज कुठेतरी शोककळेमध्ये पसरला आहे. तिथे अनेक अशा सुख जाण्यासाठी प्रत्येकजण हा अगदी भाविक होत होता. अनेक दूरदूरचे लोक आज त्या ठिकाणी दर्शनासाठी येण्यासाठी, तिथे जाण्यासाठी सुद्धा तिथला धबधबा हे अनेक असे मोहक असे क्षण तिथे आम्ही स्वतः देखील जगलेलो आहोत. अशा अनेक क्षणांनी प्रत्येकाला मोहून टाकणारा हा भाविक क्षण आज आपण पाहतोय. त्या क्षणांना आज कुठेतरी अडवलं गेलं आहे असं मला वाटतं की हे क्षण पुन्हा लोक तिथे जाऊन पाहण्यासाठी सहसा तयार होतील असं वाटत नाही. कारण की आज जी घटना आज घडून गेलेली आहे, आपल्यातले अनेक जण गावाजवळ ती प्रत्येक जण या घटनेने हळहळला आहे. त्याच्यामुळे हे श्री क्षेत्र कुंडेश्वर इतके प्रसिद्ध अशा पथावर असताना देखील ही घटना घडणं म्हणजे एक दुर्दैवी घटना आहे. प्रशासनाने यापुढे याची खबरदारी घेऊन कठडे म्हणा त्या गोष्टींची सोय करण्यात यावी असं मला वाटतं. तुम्हाला या घटनेने काय वाटतं? पुणे जिल्ह्यातून तुम्ही कुठून असाल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही अशा वेदना जडल्यात की बोलणं शब्द देखील अपुरे पडतात, शब्द सुचत नाही आहे खरं तर. त्यामुळे मला खरं तर या घटनेने मला स्वतःला देखील खूप अशा म्हणतो ना आपण संवेदना ज्या आहेत त्या अबोल होऊन गेलेल्या आहेत. वेदना ज्या आहेत त्या आतल्या आत कुठेतरी आयुष्य कसं क्षणाचं आयुष्य हे संपून जातं, कितीतरी कुटुंब हे सहज उद्ध्वस्त कसे झालेत हे आज या घटनेने आपल्याला सांगितलं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयाला घेऊन. धन्यवाद.